आणि आता बातम्या विस्ताराने बघूया. सुरुवातीला बातमी गोव्यामधल्या आगीची. गोव्याच्या नाईट क्लबमधल्या आगीच्या घटनेआधीचा व्हिडिओ समोर आलाय. गोव्यातल्या Arpora परिसरातल्या एका नाईट क्लबमध्ये भीषण आग लागली होती आणि आतापर्यंत पंचवीस जणांचा यात होरपळून मृत्यू झालाय आणि हा आकडा वाढायची भीती आहे. इलेक्ट्रिक पायरो फायर गनमुळे ही आग लागल्याची माहिती आहे. फायर गनमधल्या ठिणग्या ज्वलनशील पदार्थावर पडल्या आणि काही क्षणात आग वेगाने पसरली, ज्यामुळे कार्यक्रमस्थळ धुराने भरलं होतं. मृतांमध्ये तीन चार पर्यटकांसह क्लब कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. दोघांचा होरपळून तर इतरांचा गुदमरून मृत्यू झाल्याची माहिती आहे. या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करणार असल्याचं गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी माहिती दिली आहे. नेमकं काय घडलं आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊया. गोव्यातल्या Arpora परिसरातल्या नाईट क्लबमध्ये आग लागली. इलेक्ट्रिक पायरो फायर गनमुळे ही आग लागल्याची माहिती आहे. फायर गनमधल्या ठिणग्या ह्या ज्वलनशील पदार्थावर पडल्या. काही क्षणातच त्यामुळे आग भडकली आणि वेगाने पसरली. आगीमुळे नाईट क्लबमध्ये धूर पसरला. धूर झाल्यामुळे घाबरलेल्या पर्यटकांची पळापळ झाली. दोघांचा होरपळून तर इतरांचा गुदमरून मृत्यू झाल्याची माहिती आहे. मृत्युमुखी पडलेल्यांच्या पडलेल्यांमध्ये बहुतेक हे क्लबमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत.
हमने मैजिस्ट्रियल इंक्वायरी तो ऑर्डर की है. इनिशियल स्टेज पे उस होटल के जनरल मैनेजर्स और उस होटल के ओनर के खिलाफ हमने एफ I R दर्ज की है. उनको अरेस्ट करने का वारंट भी निकाल दिया है. इस सभी जांच की पूरी यानी मैजिस्ट्रियल इंक्वायरी की जाएगी. उन्होंने fire safety norms, construction norms follow KIA है कि नहीं, ये देखा जाएगा. इस इंसिडेंस के बारे में खुद मुझे honourable prime minister Narendra Modi ji ने सुबह छः बजे फ़ोन किया और फ़ोन करके पूरी इंक्वायरी की और आगे जो कुछ सहायता लगा वो भी उन्होंने एश्योर किया. हम पूरे मेरी टीम लगी हुई है बाकी सभी लोगों को जो ट्रीटमेंट देने के लिए, लेकिन मैं उस फैमिली के प्रति संवेदना व्यक्त करता हूँ, उनके आत्मा को शांति लभे.
Twenty-three casualties are there. In that, three women are there and twenty male, middle-aged.
Tourist or uh, the local?
There some some are tourists. Mostly are uh, I think our locals who are working in the basement of the restaurant. So It's very sad incident what has happened.
So what time is the exact is the fire?
Now nearly four hours, no?
Okay, four.
Four hours, yeah.
Any eyewitnesses who have seen?
Yeah, the same lady who ran out, and there were more tourists who ran out.
आप?
मेरे को सर वो जैसे उधर दिखाई दिया ना, वो आग जैसे ऊपर लौ दिखाई दे रहा है, कैसे मालूम पड़ा कि आग लगा।
हम्म, क्या आवाज ऐसा कुछ आ रहा था?
आवाज आया जैसे टायर गाड़ी का बोलता है ना, उससे आवाज आया जैसे सिलेंडर ब्लास्ट हुआ है, मालूम पड़ा वो।
हम्म हम्म, ओके। हाँ, फिर ऐसा आवाज आ रहा था?
हाँ, उसे आवाज आया वो।
ओ, फिर ऐ- कुछ लोग ऐसा कुछ इंजर्ड का इधर लोग देखा आप आंखों से?
नहीं, इधर जैसे जो लोग था वो देखा इधर से।
हम्म हम्म।
हाँ।
आणि गोव्यातल्या पबमधल्या दुर्घटनेत मृतांची ओळख पटवायचं काम सुरू आहे. पंचवीस पैकी सहा जणांची ओळख पटलेली आहे. अद्याप एकोणीस जणांची ओळख पटवायचं काम सुरू आहे. डेप्युटी कलेक्टर यांच्याशी या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
अ, गोवामधल्या ज्या ठिकाणी या डेड बॉडीज ठेवण्यात आलेल्या आहेत त्या ठिकाणी आता मी सध्या उभा आहे. आपल्यासोबत इथले डेप्युटी कलेक्टर सर देखील आहेत. सर, अ, किती जणांचे डेड बॉडीज आत्तापर्यंत या ठिकाणी ओळख पटलेली आहे, किती जणांचे नातेवाईक इथं येऊन गेलेले, काय नेमकी पुढची प्रोसेस प्रशासन म्हणून आहे?
अ, जो स्टाफ काम करत होता त्यापैकी सहा लोकांची अ, ओळख पटलेली आहे, कारण त्यांचे नातेवाईक इथे राहत होते, त्यांनी ओळख पटवून घेतलेली आहे आणि बाकीची जी वैद्यकीय प्रक्रिया आहे ती सुरू आहे.
अजून किती जणांची ओळख पटलेली नाही?
अ, सहा जणांची पटली आहे, बाकीच्यांची इन प्रोसेस आहे, कारण अ, वैद्यकीय प्रक्रिया जी आहे, कारण ही बर्न्ड इंजुरी आहे किंवा काही जणांचा गुदमरून मृत्यू झाल्या कारणाने ती अजून ती चालू आहे.
अनेकांची नावं आता समजलेली आहेत की, अ, क- किती नावं किंवा त्यांची नावांची डिटेल आता आलेली आहे का?
अ, ज्यांची ओळख पटलेली आहे त्यांचीच नावं आहेत. हो,
आता काय पुढची प्रशासनाची तयारी काय असणार आता ज्यांनी ओळख पटवलेली?
अ, आम्ही मु- मुद्दा मुळात कम्पेन्सेशन जे काही आहे अ, राज्य सरकार किंवा अ, सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा दोन्ही, त्याच्यासाठी आम्ही त्यांची ओळख ज्यांची पटलेली आहे त्यांची आधार कार्ड किंवा आयडेंटिटी प्रूफ घेऊन त्यांची बँक अकाउंट डिटेल्स पण घेतोय, जेणेकरून जसं कम्पेन्सेशन डिक्लेअर होईल तसं इमिजिएटली त्यांना अ, जो काही कम्पेन्सेशन आहे ते पटकन देता येईल. त्याचप्रमाणे अ, त्यांना लगेच कशी वैद्यकीय प्रोसेस संपवून त्यांना हँडओव्हर बॉडी करता येईल, जेणेकरून ते आपल्या फॅमिलीला ते तिथे घेऊन जाऊ शकतात, त्याची पण चालू आहे.
पबच्या प्रशासनाकडून काही अ, नावं घेतलेली आहेत का तुम्ही आणि ती त्यामध्ये होतीत का, हे याची काही चौकशी केली आहे का, ज्याच्या आधारे तुम्हाला ती नावं कोण कोण कामगार या ठिकाणी होती त्याची माहिती मिळाली असती, तसं काय झालेलं आहे का?
हां, मुळात तोच सोर्स आहे की जे कोण काम करत होते त्यांची आम्ही अ, त्यांची आम्हाला यादी मिळाली, फक्त ओळख पटवून ती व्हेरीफाय करणं हेच काम आहे.
कॅमेरामन ओंकार वळवडे सह शेखर पाटील, pudhari news, Goa.
आणि गोवा नाईट क्लब आग प्रकरणी मालक आणि मॅनेजरवर गुन्हा दाखल करण्यात आला. दोघांना तात्काळ अटक करायचे मुख्यमंत्री प्रमोद सावंतांनी आदेश दिलेत. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या आणि जखमी झालेल्या लोकांची माहिती मिळवण्यासाठी गोवा सरकारकडून हेल्पलाईन जारी करण्यात आली. सध्या फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली आणि पुढील तपास सुरू आहे.
ये जो घटना घटी है ये मुझे लगता है प्लान तरीके से एक मर्डर है. मुझे लगता है कि आज गोवा में ये जो टूरिस्ट जो आए उनकी लाइफ धोखे में है. तो हमने डिमांड किया है कि गवर्नमेंट ने इमीडिएट आज के आज गोवा में जितने भी क्लब्स हैं, जितने भी नाइट लाइफ्स हैं, उनके परमिशंस, उनके पार्किंग का अरेंजमेंट, उनका फायर फाइटिंग सिस्टम, उनका एक्साइज का लाइसेंस, ये सब मुझे लगता है जाहिर करना चाहिए. और जिसके पास नहीं है उसको तात्कालीन तुरंत आप बंद करिए ना, नहीं तो और लोगों की जान लेने के लिए मुझे लगता है सरकार रुकी है.
गोव्याच्या Arpora परिसरातल्या या पबमध्ये मध्यरात्री भीषण आग लागून मोठा अनर्थ घडला. हा पब ज्या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे त्या Arpora नदीच्या काठावरून या पबमध्ये लागलेल्या भीषण आगीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
गोव्यातल्या Arpora या ठिकाणी एका पबमध्ये रात्री आग लागली. खरं तर हा पब ज्या ठिकाणी आहे त्याची दृश्य मी सुरुवातीला दाखवणार आहे. खरं तर मी ज्या बाजूला आता या नदीच्या बाजूला उभं राहिलेलो आहे ती Arpora नदी म्हणून त्याची इथली स्थानिक लोक त्याला बोलतात. एक खाडीच्या पद्धतीनंच ही नदी आहे मा आणि या अगदी नदीच्या बाजूला ही या पबची भिंत आपल्याला पाहायला मिळते आणि आतमध्ये लागलेली ही भीषण आगीची दृश्य आपण Pudhari न्यूजवरती एक्सक्लुझिव्हली बघतोय. रात्री याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागली, गॅस सिलेंडरचा स्फोट झाला अशी माहिती सध्या तरी दिली जाते. मात्र यामध्ये अनेक जण वेगवेगळे आरोप करताना देखील आता पाहायला मिळत आहेत. मात्र ही सगळी दृश्य आपण बघतोय ज्या पबमध्ये रात्री भीषण आग लागली, ज्यामध्ये पंचवीस लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या सगळ्या मृत्यूला जबाबदार इथलं प्रशासन आहे अशी टीका आणि आरोप देखील काही नेत्यांनी, काँग्रेसच्या नेत्यांनी विशेष करून केलेले आहेत. आणि त्याच पबमधली ही सगळी दृश्य आपण बघतोय. हे जे रिसॉर्ट कम पब या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे ते एका तलावा तलावासारखं दिसणाऱ्या एका ठिकाणामध्ये बांधलेले आहे. त्या ठिकाणी मिठागार देखील होतं अशी काही जण माहिती सध्या देताना पाहायला मिळत आहेत. ज्या मिठागारावरतीच हे पब बांधण्यात आलेलं आहे आणि जे अनधिकृतपणे या ठिकाणी उभं राहिलेलं आहे असा देखील आरोप माणिकराव ठाकरे यांनी काही वेळापूर्वी दिला आहे. शिवाय काँग्रेसचे इथले स्थानिक प्रदेशाध्यक्ष जे आहेत गोव्याचे त्यांनी देखील हा आरोप जो आहे तो केलेला आहे. आम आदमी पार्टीकडून देखील हा आरोप जो आहे तो करण्यात येत आहे. मात्र ही सगळी दृश्य आपण बघतोय. त्याच Arpora इथल्या एका नदीच्या बाजूला हे सगळं पब उभारले गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी ही सगळी दुर्घटना रात्री घडलेली आहे. या सगळ्याला जबाबदार नेमकं कोण आहे आणि त्यांच्यावरती कारवाई किती प्रमाणात आता इथले प्रशासन करणार आहे. शिवाय हे जर अनधिकृतपणे या ठिकाणी उभारण्यात आलेलं असलं, हे हे पब जे आहे ते या ठिकाणी अनधिकृतपणे उभारलं गेलं असलं तर ते पब या ठिकाणाहून त्याच्यावरती काय कशा पद्धतीने कारवाई करणार आहेत, या पबवरती कशा पद्धतीने कारवाई करणार आहेत, या मालकावरती काय कारवाई होणार आहे हे देखील पाहणं आता गरजेचं असणार आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Goa.
आणि साऊथ गोव्याचे खासदार वेरियाटो फर्नांडिस यांना पोलिसांनी घटनास्थळी जाण्यापासून रोखलं. तसंच माणिकराव ठाकरे यांना सुद्धा घटनास्थळी जाण्यापासून रोखण्यात आलेलं आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर हे लोकप्रतिनिधी या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत होते, मात्र पोलिसांनी गोवा पोलिसांनी त्यांना घटनास्थळी जाण्यापासून रोखलेलं आहे.